नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की जीवा आता नंदनीकडे राहायला गेलेला असतो. तो आता नंदनीचा सगळा गैरसमज दूर करून तिला आता पुन्हा त्याच्या घरी घेऊन जाणार असतो. पण आता तो बाहेर असतानाच नंदनीचे बाबा त्याला तिथून हकलून लावतात. ते आता त्याची बॅग फेकून देतात आणि त्याला तिथून लवकरात लवकर जायला सांगत असतात, तू अजिबात आतमध्ये यायचं नाही म्हणून. जीवाने आता नंदनीचा हात आता पकडून ठेवलेला असतो आणि तो म्हणत असतो की नंदनी प्लीज मला असं जायला सांगू नको. नंदनी त्याच्याकडे आश्चर्यानेच बघत असते. मात्र नंदनीचे बाबा म्हणत असतात की तू अजिबात इथे राहायचं नाहीये, लवकरात लवकर ही बॅग घे आणि इथून चालता हो, माझ्या मुलीपासून दूर राहा, असं म्हणून ते आता नंदनीला ओढून घेऊन चाललेले असतात. जीवाने नंदनीचा हात असा घट्ट पकडून ठेवलेला असतो, पण तिचे बाबा मात्र काहीच ऐकायलाच तयार नसतात. ते नंदनीला जोरात खेचून असे घेऊन जातात. तेवढ्यातच जीवाचा हात सुटतो आणि आता तो असा जमिनीवरती खाली पडतो. आता तो पडल्यानंतर त्याला खूप वाईट वाटत असतं. तो जमिनीवरती कोसळल्यामुळे नंदनीला सुद्धा आता खूपच वाईट वाटत असतं. तर आता नंदनी जाताना म्हणत असते की अहो जीवा, तुम्हाला लागलं तर नाहीये ना, असं ती काळजीने विचारत असते. तर आता ते पाहून जीवाला थोडंसं आता मनामध्ये असं वाटत असतं की नंदनीला सुद्धा वाटत आहे की मी इथे राहावं म्हणून. दुसरीकडे आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की काव्या म्हणत असते की मी ना माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहील की मी इथेच राहणार, तुमच्या बरोबरच राहणार आणि तुम्हाला मी मनवणारच, मला प्लीज परमिशन द्या इथे राहण्याची. तेवढ्यातच तिकडून आता रम्या येते आणि रम्या म्हणत असते की तू अजिबात इथे राहायचं नाहीये, तू इथून लवकरात लवकर चालतं व्हायचं आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की पार्थ कोणाचं ऐकणार, तो रम्याचं ऐकून काव्याला घराच्या बाहेर काढणार का काव्याचं ऐकून काव्याला त्याच्याजवळच राहायला परमिशन देणार, हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.